खरं तर आदरणीय आमचे पक्षाचे नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने पक्षाची घोडदौड होत असताना असे अनेक प्रवेश महाराष्ट्रामध्ये होताना आपण बघताय. त्यातलाच एक भाग म्हणून धाटावमध्ये, विशेषतः रोह्यामध्ये, आणि आपण जे म्हणालेत की तटकरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश हा पक्षासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. अनेक असंख्य तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ कार्यकर्ते त्यांच्या पक्षातनं शिवसेनेकडे येतात. याचा अर्थच असा आहे की आदरणीय भरतशेठ असेल, मी असेल, आमचे पदाधिकारी असतील, आमचं सगळ्याचं काम खऱ्या अर्थाने लोकांवर पोचलंय आणि मग लोक खऱ्या अर्थाने उत्स्फूर्तपणे पक्षामध्ये प्रवेश करतात. तर सगळ्यात जास्त आनंद निश्चित आहे. आपण बघितलं की सन्माननीय मंत्री असतील, आदिताई असतील, खासदार तटकरे साहेब असतील, त्यांचे चिरंजीव असतील, ज्या पद्धतीने त्यांच्या नेत्याची पाठराखण करत होते हे खरं तर शोभनीय नाही आहे. एक महिला अधिकाऱ्याविषयी आपला नेता कसा बोलला आहे त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग बाहेर आलेली आहे आणि त्याची मग पाठराखण करणं हे काय शोभनीय नाही आहे. हा त्यांचा स्थायी स्वभाव आहे असं नक्की मी तुम्हाला सांगतो. आम्ही आशावादी निश्चित आहोत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आम्हाला कमिटमेंट दिलेली आहे की येणाऱ्या काळामध्ये भरसे रूपाने raigad जिल्हा पालकमंत्री देणार. तर नाशिक आणि raigadचा तिढा हा एकाच दिवशी सुटेल असं मला वाटतं आणि raigadच्या जनतेला न्याय मिळेल. आम्ही आशावादी निश्चित आहोत. मी कामगार क्षेत्रातला एक नेता आहे, त्यानंतर मी समाजकारण राजकारणामध्ये आलो. एका चांगल्या कंपनीमध्ये मी एम्प्लॉईमध्ये मी काम केलेलं आहे. त्याच्यामुळे मला काय, मी या MIDCच्या माध्यमातून मी आमच्या मंत्री महोदयांना सांगितलंय की एकदा आढावा बैठक भरतशेठनी घोषित केलंय. खरं तर इथल्या तरुणाईची गरज आहे. बाहेरचे परप्रांतीय याच्यामध्ये येण्यापेक्षा स्थानिक लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, ही भूमिका नक्कीच आहे आणि ती भूमिकेशी मी पाठी आहे. आणि त्याच्यामध्ये काही जरी झालं तरी त्यांच्या पाठी हात देऊन लढ म्हणा मी आदेश जारी केला आणि तुम्ही पुरा करणार. सर, आमचा पक्ष हा जिल्ह्यामध्ये ताकदवर पक्ष आहे. ज्याची ताकद नाही तो वरची भाषा बोलणार, ते कोण ऐकणार? आता पण जनतेने ऐकलं, आता जनता raigadची सुज्ञ आहे, त्यामुळे जनता काम करण्याच्या पाठी उभं राहील आणि मग येणाऱ्या काळामध्ये स्वायत्त निवडणुकीमध्ये आमचा झेंडा करताना पुढे येईल. ते नाही, जो आहे तो मी जाहीर बोललोय, याच्यापेक्षा जहाली बोलण्याची माझी ताकद आहे. कारण अनेक वेळा अनेक नेत्यांना फसवण्याचं त्यांनी पाप केलेलं आहे, हे उघड सत्य आहे, त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही आहे. मी चॅलेंज त्यांना देतो त्या बाबतीमध्ये, आमच्याविषयी असं वक्तव्य करून त्यांनी बघू दे. त्याचे अनेक उदाहरणं सांगू शकतो. त्यातलं उदाहरण एक आता सांगितलं की त्यांच्या नेत्याची आबरू झाकण्यासाठी त्यांनी केलेलं वक्तव्य एका मंत्री महोदयाला, एका खासदाराला शोभनीय अजिबात नाही आहे. मी कुठल्या पक्षाचं हित किंवा बाजू पकडत नाही, पण एक सक्षम महिला अधिकाऱ्याविषयी अशा पद्धतीने बोलणं हे काय ठीक नाही आणि म्हणून त्याची हंडी फोडण्यासाठी मी दहीहंडीच्या तुम्ही आलो होतो. राजकारणामध्ये हे भाष्य करणं म्हणजे माझ्या पक्षाला उभार देणं आणि मी कधीही देणार, आमदार म्हणून माझा तो अधिकार आहे.
असं आहे की खास करून raigad जिल्ह्यामध्ये महायुतीमधलं वातावरण चांगलं राहावं याचा सातत्याने प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करत असते आणि म्हणून अत्यंत संयमाची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आम्ही घेत असतो. पण कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच. alibagचे आमदार महेंद्र दळवी हे सातत्याने प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब असतील यांच्यावर कुठल्या ना कुठल्या प्रकारे टीका करत असतात. जे स्वतः 3 वर्षापेक्षा ज्यांना जास्त शिक्षा लागलेली आहे, उच्च न्यायालयातनं जामिनावर आहेत, त्यांचे अनेक व्हिडिओ शासकीय कर्मचाऱ्यांना मारताना, शिवीगाळ करताना, अगदी म्हणजे मला बोलू नये की त्यांच्या सौभाग्यवतीने देखील काही दिवसापूर्वीच काय प्रकार घडला हे सगळ्या मीडियाने बघितलेलं आहे. त्यामुळे स्वतःचं वर्तन, स्वतःची भाषा, स्वतःचं शब्द त्यांनी आधी शोभनीय करावेत आणि मग लोकांना तत्त्वज्ञान शिकवायला जावं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.